राम राम मंडळी, कलम 302 या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चायला इकडं गोवा बिवाला नाही बरं का, घाबरू बिबरू नका. बरेच खुर्चीहून खाली पडले असते आणि आयला मामा बिघडलं का काय गेलं गोव्याला, तसलं अजिबात काही नाही. काय विषय आहे, मी आपले जे चार धाम आहेत त्यातलं जे 2 नंबरचं जे धाम आहे जगन्नाथपुरी ओरिसा, त्या ठिकाणी आलतो दर्शनासाठी. 2 सबस्क्रायबर आहेत त्यांच्याबरोबर आलतो. पण इथं असतं आणि दिसतं याच्यात लय मोठा बदल आहे. चायला पाणी शिरलं काय खालून, बघा पाणी पार खाली आलं, काय सांगायचं तुम्हाला. बघा मी आलतो इथं, ही लोक तुम्हाला सांगतो पार बिघडल्या. ती काय राहिलं आपल्या महाराष्ट्रात इथं कोण नाही बरं का, एक माणूस सुद्धा नाही. एखादा असं क्वचित एखादं लफड्या चपड्यातलं असा बसले, पण असं काय कोण नाही इथं. कोण येत लय करून ओरिसाच्या बाहेरची ते झारखंड, बिहार, कलकत्ता हितालची माणसं जास्त आल्यात. समुद्र एकदम नादभार आहे तुम्हाला सांगू, एक नंबर. आणि मी जी काय बोलतो ही लोकांना काय कळत बी नाही अजिबात. तेव्हा सगळी लोक आहे, कारण मराठी आहे आपली, ही सगळी लोक आहे. आणि इथं देवाच्या दारात आहे ना एक चुकीची गोष्ट होती तुम्हाला सांगतो, ती म्हणजे ही बघितलं का तुम्ही लांबून काय ही जी आहेत ना इमारती, याच्यात निम्या इमारती हॉटेल आणि बार आहेत तुम्हाला सांगतो, सगळे लायसन्सची. आणि ह्याच्या इथं जर मारणाची दारू आहे जी देवा दारात येऊन, आणि त्या बाया बघा उलट्या पालट्या उलट्या पालट्या इथं पाडल्यात. आता याच्यातल्या बऱ्याच जणांनी आईबापा सोडून दिलेली. मला सकाळी एक जोडपं भेटलं होतं, त्या बादरांनी ते मुलांनी आईबापा इथं आणून सोडून दिल्यात देवाच्या दारात. का तर इथं जेवण मिळतं ना फुकाटमध्ये. पोरांची आई डेंजरस काम आहे बुवा. आणि तुम्हाला सांगतो असं अजिबात नाही बरं का, गडी दारू पित्यात. अहो बाया सुद्धा असल्या कासकावत्यात दारू, आणि इथं येऊन पार त्यांना अजिबात सुधरत नाही. काय काय सांगायचं तुम्हाला आता, हाय ती बरं आहे. ही पार उलटी पालथी तर होत्यातच, पण हे त्याच्या नाका तोंडात आणि नको नको तिथं पाणी जातं, अशी परिस्थिती आहे. पण मी म्हणतो थोडी कमी पिली काय, ही असं आहे, ही कलियुग आहे ना, ही चरण सीमेवर आहे आता. ही तुम्हाला सांगतो ही असाच नाश व्हायला बसलाय आता. फक्त तारतम्य ठेवत नाही लोक, एवढाच विषय आहे. आणि इथं तर हे तर बाहेरची लोक यांचा थोडा विषय वेगळा असतोय, संस्कृती महाराष्ट्रासारखी नाही आहे थोडा. अगं बाय बाय, हे लाटणी त्या माणसाला बाई, पाणी आता फार जवळ आले. त्या माणसाला त्या लाटत शिरत्यात लोक आणि पार ढकलून देते लांब बागा ती. बरं असं काही नाही इथं वयाचा इफेक्ट आहे किंवा कमी वय जास्त वय असा अजिबात काही संबंध नाही. तुम्हाला सांगतो इथं 60 वर्षाची म्हातारी सुद्धा उड्या मारती या पाण्यात. लय अवघड झाले जगाचं आता. हे 2 सबस्क्रायबर आपले, एक निळा शर्ट आहे, एक लाल शर्ट आहे, अजून जिवंत आहेत. ए अलीकडे या, अलीकडे या, अलीकडे या, नाही तर फोटोच जातान.
आपल्याला तर लय बिया वाटते बा. हो काय, ही सबस्क्रायबर आपले खतरनाक कार्यक्रम चालू आहे, एन्जॉय करतात अशा प्रकारे. पण काही म्हणा, जगन्नाथपुरीचा हा जो समुद्र किनारा आहे ना, एक नंबर बीच आहे तुम्हाला सांगतो. इकडं कमीत कमी 10 किलोमीटर आणि जी दुसरी बाजू आहे इकडं 10 किलोमीटर संपूर्ण पब्लिक आहे आणि सेफ आहे किराणा. सेफ कसा म्हणायचा, लाट जेवढी प्रचंड येते पण लाट आत खिचित नाही, लाट बाहेर टाकाल ती माणसाला उचलून वापरतात. आणि पेताडांचं लय हलवतात तिथं, नाकातोंडात आणि नको नको तिथं पाणी जाते त्यांच्या, काय सांगायचं तुम्हाला. आणि असं का आपल्यासारखं महाराष्ट्रासारखं राहिलेलं नाही आता, महाराष्ट्रात सुद्धा राहिलेलं नाही आता. काय सांगायचं तुम्हाला इथं, म्हणजे मला कसं वाटतं की बाबा बाई माणसाने थोडं लाजून लपून व्यवस्थित राहावा, पण काय नाही तुम्हाला सांगतो इथं लय आवड आहे. इथं गडी कोण आहे बाई कोण आहे हे पहिल्यांदा कळत नाही, कारण सगळी पॅन्ट शर्टवाली असतात. आणि चांगली 2-3 वेळा उचलून आपटली ना की अशी निहार येऊन बसली एका जागेवर, ती काय हलत नाही काय नाही काय नाही. आणि त्यांच्या शेजारी मी जरी आता बोलतोय मराठीत, काही कुणाला अजिबात कळत, उर्दू सुद्धा कळत नाही, सगळं आपलं हे चाललंय. पण हे त्याला काय म्हणतात ती पोपटन मैना, ती त्यांचं ती गुलुगुलू चाललेलं आहे तिथं, त्यामुळे तिकडे काय आपण कॅमेरा नको दाखवायला. कसं होतं त्यांचं प्रायव्हेट विषय. बघा ही लाट आता ही जबरदस्त लाट आहे, आहे का लाट? आता हे पाणी पार खाली आले हो का, पार खाली पाणी आलं. एखादी 4-5 लाटातून एखादी लाट लय खतरनाक येते या. आणि खरा देव कुठे आहे तुम्हाला सांगतो. आता ही जी बारकी पोरं आहेत ना, ही जी खेळतात नाही तर माती बिती, यांच्यात खरा पांडुरंग आहे तुम्हाला सांगतो. मोठा झाला ना माणूस की त्याच्या मनामध्ये अहो ही कसले पेताडे बघा, ही बिडी वडीत चाललंय आता, आता ही ती बिहार नाही तर झारखंडमध्ये असं दुसरं बिडी वडीत आहे. आणि ते कमीत कमी 4 स्क्वेअर सिगरेट बिगरेट थोडं स्टँडर्ड तरी पाहिजे माणसात. पण मुंबई नाथखुळा आहे आमचा, नाशिकचा, सातारा, सांगली, कोल्हापूर. हे काय आहे? ही बिडी वडून कुठं समुद्रात शिरतात का? ही बिडी वडीत आहे तेव्हा बिडी 1.5 रुपयाला एक, रुपयाला एक, असं तर आहे इथं आता. आणि ही जी पांडुरंगाचं रूप आहे ना, ही आहे खरं. पोरं एकदम सुंदरपणे किल्ले बनवतात, माती खेळतात, ही खरं देवाचं रूप आहे, ही पडतं आपल्याला. आणि 17-18 वर्षांच्या मुलींच्या पासून बरीच जोडपी अशी काय बापाला माहीत नाही इथं आल्यात फिरायला. आता हे बघितलं का, हे खाली लोळत आहेत ती दोघं जण, यांना सुद नाही राहिली. ती बियर आणत होती मग अशी माझ्या आता तुम्हाला दाखवलं नाही, आता हाय ती बरं आहे. म्हणजे जगात चांगल्या वाईट असे सगळे लोक आहेत बघा.
आणि मुलींचा विषय समजा ना, लहान वय अल्लड समजून घ्या. बादवाड बाया, म्हाताऱ्या बाया, जीन्सच्या पॅन्टी घालून काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड खेळ झालाय आता इथं. रांगाच्यात लोक रांगाच्यात काहीतरी पेताड. आता ही मराठी माणूस मला वाटतं इथं पंधराच ब्लॉग बनवते, पण कसं काय बनवते कोणाला माहिती नाही. पण ते आपल्याकडे कसं आहे, एकदा कैचीत गावला की सुट्टी नाही, असे आपण कोपऱ्यात घालून कार्यक्रम करणारी माणसं आहे मराठी माणूस. असा रंगारंग कार्यक्रम चाललाय बघा यांचा इथं आता. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपला खंडोबा आहे ना, ते सुद्धा आनंद घेतोय. बघा इथं खंडोबा, त्याच्या बघा आता पाणी कसं येते खंडोबा, असं पाणी आलं ना हा मस्त पैकी. हा, हे स्वतःच्या शरीराचं तापमान टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी हा ही अशी दुनिया आहे बघा, ही खंडोबा. आणि ते आता तिकडं दाखवू शकत नाही आम्ही तुम्हाला, ती बाया पार उघडी झाली, आता साडी सुद्धा नाही राहिली अंगावर. काय सांगायचे आहे ते बरी, आपला कॅमेरा दुसरीकडे घेतो. ही अशी तर आहे इथं. त्या बाबांनी तपली बायको पाण्यात पवाय सोडली, आई बाप्पा काय सांभाळते मला कोणाला माहिती. आणि तिच्यावर लक्ष देतोय, कारण त्याला माहिती आहे आता ही जर वाहून गेली तर आपल्याला काय परत दुसरी मिळायची नाही, असा विषय आहे. हा, त्यापेक्षा ती शनिवार आहे तर उपास चालू होण्यापेक्षा ते आहे तिला लक्ष देऊन ये गडी नुसता, ती गेली नाही बाय वाहून, लई अवघड झाले. ते निष्काळजीपणा म्हणाय पाहिजे. त्या बायानी आणि बाबांनी ती पोरग आहे त्यांचं ती बारीक ती पाण्यात पुढं सोडले आणि ही मागं राहिली आता. आणि ती पोरगं जर वाहून गेलं तर कुणी आता दक्षता घ्यायची? असं आहे. प्रोडक्शन तयार करणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे सध्या. आता हे असलं ब्लॉग बनवायची मला काय माहिती नाही, पण आपलं मनाला येईन ती तुम्हाला म्हणलं तुमच्या समोर. यायला पाणी आलं काय माया खाली, हवा पाणी तर आलं बुवा. हे असं चाळ खतरनाक इथं नाही करायला पाहिजे. हवा ही म्हातारा आता आता या म्हाताऱ्याने सुनबाई सोडली या पाण्यात, हा. टपली म्हातारी घरी, म्हातारा हानते बुचकुळ्यात बुड्या इथं. काय सांगाय तुम्हाला, फार वाटलं झाले समाजाचं, संस्कृती अजिबात राहिली नाही. देवाच्या दारात कचकटून दारू पितात, ते बी चारी धाम, चारी धाममध्ये 2 नंबर धाम आहे जगन्नाथपुरी ओरिसा. आणि पुण्यापासून अंतर कंप्लीट 1750 किलोमीटर आहे. हा, कोणार्क एक्सप्रेस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रोज संध्याकाळी गाडी निघते मुंबईवरून आपल्या, आणि पोचते इथं. असा विषय. ओरिसा 1750 किलोमीटर.
आता ह्या तीन मैत्रिणी आहेत, ते पुढून लाट मोठी बघितली की पार टिंबटिंबावर काटा उभा राहतोय त्यांची अशी तर आहे. पण ती एवढे होतं पुढं जावाच नाही ना, काय गरज पडली मोकार आगावपणा. ते पुण्यात ना एक कार्टी गेली याला रातच्या 11 वाजता बाहेर पडायला, अक्कल बिक्कल पाहिजे होती, झाला रे भयानक आहे. लोकांनी स्वतःचं काय कसं जगायचं हीच लोकांना कळा तुम्हाला. अहो, किती लाट खतरनाक आहे आता ही. आणि ह्या तिघी जणी आहेत ना खुशाल बाबा आणि बुडल्या बरं का तिन्ही बी. आता आता वर निघत त्यांना तेवढं बरं आहे, लाट खालती या. हा अगं बाबा, ही तर आता आमच्या तर गुडघ्याला पाणी लागले. पण बघा, पाणी कुठे गेले बघा आता. गोडे बिडे सगळे मिळते बरं का इथं पाणी लई. आता आम्हीच गुडघ्याभर भिजले अशी तर झाली आता. हो का, हा, मोठी लाट आली की सुट्टी नाही तिथं असं आहे. हे बघा, तीन मैत्रिणी. अगं बाबा, आता आता आपण आम्हाला लांब पडावं का नाही, हो, लय पाणी यायला लागलं बा. हा, हे म्हातारं आहे ना, आता हे भजन कीर्तन करायचं सोडून या समुद्राच्या कडेला येऊन बसलंय, इकडे तिकडे बघत आहे. म्हणजे याचा नाही आज शेवटचा एंड व्हावा, काय गरज पडली काय तरी 60-65 वय आता काय आता आहे ते बरं आहे. हे आज नवीन तरुणाचं काम आहे, त्यांना एन्जॉय करून द्यावं, तसं काय आपलं म्हणणं नाही. पण फक्त जीवाला थोडं जपून बिवून, बाकी काय नाही आमचं म्हणणं. आणि थोडं देवादिकाच्या दारात आहे, बिगर दारू पिता हे असा विषय पाहिजे होता थोडा. पण आता काय कोण कोणाचा मालक नाही सध्याच्या, तो आपापला मालक आहे. बघा ही लाट, बापरे फार भयानक. आता ह्यो लाल टी शर्टवाला ती काळ्या कपड्यातली बाया येऊन बसलाय खरं, नवीन जोडपं दिसतंय. पण पाणी नाका तोंडात कुठं गेलं तरी तो बायकोचा हात काय सोडत नाही, त्याला माहिती आहे आता काय परत मिळू शकत नाही, असा विषय आहे. हाय तिला लय जपितोय बुवा, आणि जपलीच पाहिजे, बायकोच असली तर बरं आहे. आता ते काय तपास नाही काय होतंय ते, कोण कोणा संग आले, कुठं आले, काय काही कोणाचा भरोसा देता येत नाही. पण लोक आपापल्या जीवनाचा आनंद घेतात, जीवाची काळजी घेऊन घेतला पाहिजे. आणि पांडुरंगाच्या दारात चुकीचं वाईट नाही वागलं पाहिजे, एवढी दक्षता घेतली तर लय झालं. पण इथं काय आपल्या महाराष्ट्रातलं कोण नाही आता बघा, मीच फक्त यांचा करेक्ट कार्यक्रम करतो इथून कॅमेऱ्यातून, आणि त्यांच्याजवळ जाऊन मराठी बोलत तरी कुणाला काय केस सुद्धा कळत नाही. मला लय बरं वाटतंय त्यामुळं. हा, हे भाषेचा फायदा आहे आपल्या मराठी. ते म्हणतात एक जण आला मला, ते आलं पाणी आलं काय माझ्याकडे, I I I सगळं गबाळ वाहून आले तुम्हाला सांगतो. अनैतिक संबंध प्रस्थापित करणारं गबाळ सगळं काठाला समुद्राने लोटलेलं आहे. यांचं पाप पोटात गेला, कुणी मोकळा नाही.
ही अशा प्रकारे आपलं काय असलं ब्लॉग असलं बनवायचं काय नॉलेज नाही, पण म्हणलं चालता चालता तुम्हाला दाखवा बुवा काय चाललंय काय नाही चाललंय जगात. आपलं बरं आहे बुवा तसं अजून सध्या महाराष्ट्रात. आणि इकडं कार्यक्रम थोडा गदाळायचे बुवा. हा, ती लोकांचं कसं झालंय माहिती आहे का सध्या, लाज ना आबरू कशाला घाबरू, लोकांना आबरू अजिबात राहिलेलं नाही तुम्हाला सांगतो. ती कोण कसं बी म्हणजे आता
अजून आपला तासभर.